विषयच नाही. इथं एवढीच आता थंडी आहे म्हटलं. आ अरे फेकून मारते का मला, मला बर्फ फेकून मारते. बघा रेड ॲपल आहे. इधर अंदर जा सकते, बघू शकता तुम्ही. थोडंसं इथपर्यंत जाऊ शकतो आम्ही. ॲपल बघा किती भारी दिसते. हे तू धर मोबाईल, फोन पडल माझा.
हो, आतमध्ये नका जाऊ.
बघितलं का? हे बघा
लाल ऍपल.
लाल ॲपल आहे.
आणि
क्या बोले आप?
आपके पास कितना होगा? हंड्रेड रुपीज ही है।
अरे कैश ही नहीं है, हमारा ए टी एम भूल गया, ए टी एम गुम हो गया, इसलिए हमारा प्रॉब्लम हो गया, गुम हो गया.
इधर आने के बाद हमारा ए टी एम ही गुम हो गया.
इस चलो आ जाओ.
फिर कैसे करोगे आप?
फोन हे म्हणते फोटोशूटसाठी मी काढणार आहे. हिला माहिती का कसं इथं वातावरण काय चाललं, काय परिस्थिती काय, आणि तुझं चाललं काय का?
फोटो पहिल्यांदाच येतोय काय.
गोड्या दगड पाय ना मोठे मोठे. आम्ही सुसू करेगी क्या?
नहीं नहीं.
तर आता इकडं आम्ही आमलेट पाव बनवायला लावलोय भाऊला. आमलेट पाव खाणार आहे इथं आम्ही मस्त पैकी. आणि आमलेट पाव खाल्ल्यानंतर बघू टेस्ट काय आहे. भाऊ तर डायरेक्ट उलट पालट करून राहिलाय. काय म्हणतो रे तू?
तिथं तर माझं ड्रेसिंग नीट दिसत नव्हतं, इथे मी तुम्हाला न- नीट दाखवते. का असं ड्रेसिंग.
हळूहळू चला. आणि माझं दाखव
हा,
इकडून ये असं. हा कसं दिसतंय?
पुढे या थोडं, या पुढं. हा, ओहो
ओहो ओहो ओहो, हे बघा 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 कसं दिसतंय.
ओहो.
बघ बघ अगे सखे कसं गुबू गुबू वाजते. चला आता आम्ही चाललो खाली
डिनरच म्हणतोय, ब्रा ब्रेकफास्ट ब्रेकफास्ट ब्रेकफास्ट.
नाश्ता करायला, ब्रेकफास्ट. लिफ्टमध्ये बसलो आता आम्ही लिफ्टमध्ये. हे बघा आता आलोय आम्ही खाली. नाश्त्याला काय आम्हाला अजून काही माहिती नाही आहे, बघू.
हे तर दही दही.
ही तर दही आहे, आता पुढं काय देतं आहे काय नाही ते काहीच माहिती नाही. ठीक आहे, ह्या बघा ब्लॉग पोस्टला लावलेला आहे. इथं आहे ना नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे म्हणून ब्लॉगच पोस्ट होत नाही. तुम्हाला नाही तर मी किती दिवस अगोदरचेच ब्लॉग दिले असते पोस्ट करून. बघू आता. या ठिकाणी बघू शकता तुम्ही नाश्त्याला काय आलेलं आहे. पराठे आहेत, पास्ता आहे, चाय इथं येऊन ठेवलेला आहे त्यांनी, दही आहे, दहीसोबत पराठे खाऊ राहिले ऋतू, बघू शकता तुम्ही. आता आम्ही अशा प्रकारे मस्तपैकी हा नाश्ता करून घेतो, मग तुम्हाला भेटतो. तर या ठिकाणी आता आम्ही निघालेलो आहे. अं, इथून पुढे आम्ही चाललोय रुतांगसाठी. भरपूर जे काय असणार ते आम्ही करणार आहे. आता आम्हाला माहिती नाही, कोणत्याच ठिकाणाचे नावं नाही माहिती. हे भाऊ आपल्याला ते नावं सांगणार आहे. ठीक आहे, ते काय जे काही नावं असतील ते मी तुम्हाला नक्कीच कळवल. आता ऋतू बघू शकता तुम्ही पाठीमागं, इथे मुख्यमध्ये बसलेलो आहे आम्ही. आता निघालो आम्ही.
बघा ना गाडी किती पळवते. गाडीचं लिमिटच नाही, साठ सत्तर साठ सत्तर ऐंशी. आल्टो आहे, आल्टो आहे, मोकार पळी द्या, मोकार पळी द्या.
आम्हाला ते ऍपलचे गार्डन दाखवतात ते तुम्ही बघू शकता. फक्त पाच किलोमीटर इथून ते पाच किलो.
पाच किलोमीटर पर्यंत पूर्ण ऍपलच ऍपल आहे. कुत्रे बघा ना किती बघ.
कुत्रे इकडचे कुत्रे एक पण असं नाही का जे कटकुळे, सगळे जाड जाड आहे.
हा, आणि काटकुळे असे काहीच नाही एकदम.
ऐसे लगाने दो इधर ऐसे।
हा, हे बघ, बघू शकता तुम्ही ऍपलची झाडं.
बघा ऍपलचे झाड.
हा, इथून पूर्ण पाच किलोमीटर पर्यंत ऍपल आहे. चला घेऊ तो आतमध्ये. पिकेल ऍपल दिसत नसेल तुम्हाला, पिकेल आम्ही सा- दिसल्यानंतर आम्हाला तुम्हाला दाखवू.
हाँ चलो, सब एप्पल की खेती है इधर, एप्पल की खेती, ओनली फॉर एप्पल.
इधर के कुत्ते ऐसे एकदम मस्त.
ना तो उधर खड़े जाओ, आपकी वीडियो बना देंगे भैया. इधर भी ग्रीन एप्पल इस तरफ है सर, ठीक है?
धरा.
गेट के पास खड़े जाओ इधर, गेट के पास.
हे बघा, रेड ऍपल आहे.
हाँ, मत जाओ उधर।
इधर अंदर जा सकते? बघू शकता तुम्ही, थोडस इथपर्यंत जाऊ शकतो आम्ही. ऍपल बघा किती भारी दिसते. हे तू धर मोबाईल, फोन पडल माझा.
हो हो, आतमध्ये नका जाऊ.
बघितलं का? हे बघा,
लाल ऍपल आणि इकडे ग्रीन ऍपल.
लाल ऍपल आहे आणि बघा हे हिरवे ऍपल, काय भारी हो. सफरचंदाची झाडं बघायला आलो आम्ही इथं. <laughs> आता आम्ही इथून आहे ना पुढं चाललोय. चल ऋतू, बस गाडीत.
चलो.
एकदम टाकाटाक मध्ये. भाऊ आपल्याला व्हिडिओ काढण्यासाठी थांबवतोय गाडी, खास व्हिडिओ काढण्यासाठी गाडी थांबवतोय. चला आता भेटू परत. इकडं पूर्ण आहे ना, हा, पूर्ण ह्या रस्त्याला पूर्ण बर्फ पडलेला असतो. ज्यावेळेस बर्फाचा असतो ना सीझन, त्यावेळेस पूर्ण बर्फ असतो.
पूरा एप्पल है ये.
इथं पूर्ण पाच किलोमीटर ऍपलचीच झाड आहे, ऍपलची शेती असं समजा तुम्ही.
झाडे
चला आता आम्ही भेटतो परत तुम्हाला. काय नवीन दिसलं तुम्हाला नक्कीच दाखवू. आणि अशाच प्रकारे आपल्या या व्हिडिओला भरपूर प्रेम द्या, लय मजा येणार आहे. आम्ही खरंच खूप एन्जॉय करणार आहे. चला, अं, हे म्हणतात इथं ढगफुटी झाली होती. ढगफुटी झाल्यानंतर हे बघा ह्यो रस्ता कसा फुटलाय, बघू शकता तुम्ही. तुम्हाला दाखवतो मी. चलो चलो आगे चलो.
बहुत लय मोठे मोठे दगड बघा किती
पण तिकडे बघू शकता तुम्ही किती पाणी पडतंय. दगड तर बघा किती मोठे मोठे. लोक बघा कसे काम करते इथं.
दगड फोडतात.
अं, दगड फोडतात ती. <laughs> बघू शकता तुम्ही बघा, पाणी किती प्रेशरनी येतंय.
म्हणजे दोन वर्षापूर्वी इथे मोठा पूर आला होता.
कब हुआ था वो बादल, कब फटा था?
वो का हो गया, मतलब आपके एक मंथ हो गया ऐसे ऊपर ऊपर जैसे
एक महिना? अरे बाबू, एक महिना झालाय म्हणते, आत्ताच फुटलाय म्हणजे.
एक महिना.
बाप रे बाप.
इधर नहीं, ऊपर से फटा हुआ था ना पीछे, वो पानी इकट्ठा हो गया फिर.
हाँ हाँ वो जो वीडियो आया था, वो एक रील्स वायरल हो गया था, वो इधर का है क्या?
हाँ, वैसे वो पीछे से. हाँ जी.
अरे बाप रे. आणि बघितलं, लोक कुठलं पण काय पण लोकेशन टाकायचे. काय करू तू?
हा.
ते इथं फुटलं होतं बाबा, म्हणजे आपण नुकसान नहीं होना, किसको लगा बिगा कुछ नहीं, आदमी विदमी सब ठीक.
नुकसान नहीं हुआ था पर ना कुछ
एकदम मस्त, काही विषय नाही. लोकांना काही त्रास झाला नाही, ते भारी वाटलं. मला लई सर्दी झाली आता. <laughs>
तुम्ही जे व्हिडिओ मला दाखवली होती ना, ती संगमनेर लिहिलेली, ती इकडची असेल.
हां हां संगमनेर लिहिली. काही लोक काही लिहिते बरं का, कोणत्या गावाचं नाव टाकायचं त्या व्हिडिओवर, पण इथलंही वाटतो तो व्हिडिओ. त्यांनी सांगितलं इकडं, कारण की इथंच जास्त एक एक महिन्यापूर्वीचीच गोष्ट आहे ती, बरोबर? एक महिना आजवरच रील चालते. ठीक आहे. खतरनाक पूल आहे, खतरनाक, विषयच नाही. डायरेक्ट पबजीचे सीन आठवू राहिले. <laughs> पबजीत पण असंच असायचे ना पूर्ण.
हा का?
हा मग फक्त ते अं, कोणत्या कलरचे असायचे बाबा, असे चॉकलेटी वगैरे कलर मारेल असेल, अं, गंजेल समजा, अशा असायचे. इथे ग्रीनवाला दिसला आपल्याला. आम्हाला आता मस्त रील शूट करायचे. रील शूट करण्यासाठी आम्ही मस्त जागा सापडतोय. वरती तर तसं भेटणार आहे, पण अं, विषय काय आलाय, आम्हाला लवकर निघायचं होतं नऊ वाजता, पण आता वाजले किती तुम्हाला सांगतो पहिलं मी, अकरा वाजून पंचावन्न मिनटं झालेले, म्हणून आम्हाला भरपूर उशीर होतोय. आम्ही उजेडात पोहोचलो पाहिजे फक्त वरती. उजेडात जर पोहोचलो तर खरंच खूप भारी काम होऊन जाईल. हे बघा इथं किती टू व्हीलरवर किती लोक चालले बघा, हे बघा, अरे बाप, रायडिंग करत चालले. हे ऐसे हे लोग ने रेंट से लिया है ना, रेंट से गाडी लिया हुआ है.
रेंट से।
भारी विषय, मस्त वाटतंय. बघा रस्ते बघा, काही विचारूच नका तुम्ही. या सगळ्या रेंटवरच्या गाड्या आहेत. तुम्हाला इथं ज्या रॉयल एनफिल्ड दिसतंय त्या सगळ्या रेंटवरती आहे. ते सगळ्यांनी त्या भाड्याने घेतलेल्या आहे. क्या रेंट रहता है उसको टू व्हीलर को?
इसका पंद्रह सौ दो हज़ार ऐसे आजकल ऑफ सीजन है ना, आजकल पंद्रह सौ में दे रहे हैं जो रॉयल एनफील्ड है।
हाँ हाँ Royal Enfield,
fuel fuel आपका रहेगा उसमें।
हाँ हाँ, फ्यूल आप फ्यूल हमारा, खाली गाडी मिलेगी पंद्रह सौ रुपये में.
हाँ जी। हाँ जी।
पंधराशे रुपयात गाडी भेटणार एक दिन के लिए, एक दिन के लिए पंद्रह सौ रुपया. और उसको गाड़ी लेने के पहले कुछ जमा करना पड़ता है उधर, पैसा भी सब.
चार पाँच हज़ार रुपये करना।
चार पाच हजार रुपये खाली, चार पाच हजार रुपये बुकिंग करून ठेवायची वा, मग नंतर आपल्याला ते आधार कार्ड आणि लायसन घेते.
और आधार कार्ड आधार कार्ड और लाइसेंस नहीं।
ओके ठीक आहे. म्हणजे माणूस कुठं जाऊ शकत नाही आधार कार्ड लायसन घेऊन, गाडीपाशी येणारच आहे, कारण की आधार कार्ड आणि लायसन त्याचं ह्याच्यापाशी राहतंय. ठीक आहे. ऋतिक रोशनचा पिक्चर इथं शूट झालेला आहे, भाऊंनी सांगितलं.
म्हणजे तो पहाड
कोणाचा? ऋतिक रोशनचा पिक्चर इथं शूट झालेला आहे.
ये तो इनसे पूछ लेते हैं,
बघू आता इथं आम्ही राईड करायचा विचार करतोय, करू वाटलं तर करत, नाही तर नाही करणार, कारण की आम्ही काल तर केलेले आहे परवाच्या दिवशी.
पूछ लो इनसे।
बघू आता विचारतोय यांना. अटल टनल चालू झालेले रोहतांगचं. इथून आहे ना
आणि बर्फ दिसायला लागलेला आहे आता.
नऊ किलोमीटर पर्यंत पूर्ण असंच भुयार आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा सुरुवात झाली भुयाराला. हे भुयार लाईट बीट आहे मस्त. नऊ किलोमीटर मोठं आहे, नऊ किलोमीटर. विचार करा, एवढं खालून रस्ता आहे. म्हणजे हे कशा खालून आहे माहिती आहे का आपण? पहाड डोंगराच्या खालून आहे, डोंगराच्या. काय करू तू?
हा.
डोंगराच्या खालून चाललोय आता आपण. बघा मग कसा शोध लावला ऋतूनी. <laughs> ऋतूला बर्फ दिसल्यानंतर ऋतूला खुश झाली. तर आता आम्ही बाहेर पोहोचतोय. त्याच्यातून नऊ किलोमीटरचं जे भुयार होतं त्यातून आता निघालोय, म्हणजे पोच बाहेर निघत आलेलो आहे आम्ही. तुम्ही बघा, सीन लय भारी असतं म्हटले.
क्लाइमेट चेंज रहेगा इधर.
हा हा काय क्लायमेट चेंज असणार आहे, बघू शकता.
अ, काही
डायरेक्ट आलो आर पार. बघू शकता तुम्ही इथं काय व्ह्यू आहे खतरनाक, डायरेक्ट नादखुळा.
ओ हो हो,
काय वाटतंय मग तुम्हाला?
नादखुळा कोपरी गोळा.
पाकिस्तान भरपूर सारे रस्ते माहितीवर राहिले इथं आल्यापासून. बघू काय सीन आहे, खतरनाक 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 नादखुळा. डोंगर डोंगर दिसू राहिले पूर्ण. आम्ही आता रोहतांगमध्ये आलेलो आहे.
ये लिख लो यार, रोहतांग ये लिखा हुआ पूरा।
आता हे बघा, हे अंकल म्हणते की तुम्ही हे वरच दाखवा.
हाँ, तीन तेरह हजार, साढ़े तेरह हजार फीट है।
साडे तेरा हजार ऊपर आ गया ना हम. तेरा हजार तेरा हजार किलोमीटर वरती आ- तेरा हजार फूट वरती आलेलो आहे आम्ही. <laughs> भाई, इधर ही रुकाएगी गाड़ी ना आप? गाड़ी इधर ही रहेगी. नंबर क्या है? एक मिनट, वीडियो में लेता नंबर. <laughs> ये नंबर है बघा आपल्या गाडीचा. मिल जाएगा फिर, नंबर नहीं भूलेगा मैं. ठीक आहे. आता आम्ही ना इथून परत घोडे करायचे आम्हाला आणि वरती जायचंय.
घोड्यावर बसली गाडी.
आता विषय काय आहे, अं, इथे गाड्या पण आहे, पण गाड्यापेक्षा घोड्यावरती मजा आहे. काय म्हणते रे तू? ब्लॅक दो मस्त एकदम क्वालिटी क्वालिटी. आता आम्ही घोड्यावर बसणार आहे पुन्हा आणि खरंच खूप एन्जॉय करणार आहे. काय म्हणते मग ऋतू?
लय थंडी वाजते.
लय थंडी वाजते. डायरेक्ट आहे ना, विषयच विषयच नाही हो. बेकार बेकार, कसं आप्पा म्हणाल तसं. चल, आता हे आम्हाला स्नो पॉइंट वरती घेऊन जाणार आहे हे अंकल.
कैप वगैरह ले लो भैया, कैप Gloves and gloves cap. ठंडा रहेगा वहाँ पे, बर्फ नहीं छूनी आपने?
हा.
बर्फ भी तो छूनी है ना, खेलना है, आसन हो जाएंगे।
काय करायचं?
बर्फ ओके.
है क्या? लेकिन उधर बर्फ खेलने के लिए है क्या?
हाँ हाँ
है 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 है
है अंकल?
हाँ, खेलने के लिए।
फोटोग्राफी करो बर्फ में।
ठीक है अंकल, सॉरी आंटी, लेकिन हमारा क्या प्रॉब्लम है, हमारा नेटवर्क नहीं चल रहा है, फोन पे पेमेंट है.
हमारा
फिर इनके लिए कैसे करें आप?
मेरे ड्राइवर के ड्राइवर
वो भी उनके वैसे वो बोल रहे,
उनका अभी पेमेंट ही नहीं किया.
<laughs> वो बोले की आएगा ऊपर नेटवर्क करके, ऐसा बोल रहे.
वो बोले कि
एरा तो हो जे के ना तो
पता नहीं लग लानी तो है मुंह ते ड्राइवर बोल मुंह में
एरा ना वाला
मला तर यांची भाषा समजतच नाहीये.
नहीं, आपके ड्राइवर दे रहे हैं इनको पे बोला.
मला पण नाही.
अंड मतलब ते आप के ना समूह ड्राइवर
काय मला समजलं नाही, काय बोलते, क्या बोले आप?
आपके पास कितना होगा? हंड्रेड रुपीज ही है,
अरे कैश ही नहीं है, हमारा ए टी एम भूल गया, ए टी एम गुम हो गया, इसलिए हमारा प्रॉब्लम हो गया, गुम हो गया.
इधर आने के बाद हमारा ए टी एम ही गुम हो गया.
इस
फिर कैसे करेंगे आप?
चलो आ जाओ।
हमारा अभी तक
फोन पे फोन पे
ए
फोन पे ही चल रहा है.
अच्छा, फोन पे ही कर रहे।
तेरी थोड़ी इन्हें रखी जी की सा बैंक भी नहीं अंदर थे कि तेरा इस इस खैर।
हाँ
अभी अंकल आपको भी बोल रहा मैं, फोन पे जब पे, पेमेंट फोन पे का है मेरे पास और इधर नेटवर्क नहीं है बाबा, नाही तर ना उद्योग होतील नसलेले.
हा.
हा, तसे तर काय नाही, एवढे दिलदार माणसं आहेत ते, घरी गेल्यानंतर सेंड करा म्हणतील <laughs>
हा, बोलते.
आमचं. हा बोलतील नेटवर्कचा इश्यू, पण काय नाही, आपण त्यांना बघू, नक्कीच पेमेंट करण्याचा प्रयत्न करू. अरे पण ऋतू आपल्याला तर खेळायचं आहे, ते कसं करता येईल?
चलो भाई बैठो बैठो बैठो।
बघा अंकल ने हमको दो सौ रुपये दे, हमको अंकल को हम बोले की देंगे करके.
हाँ ले
या ठिकाणी ग्लोव्स घेतलेले. आंटी अच्छा ग्लोव्स दो. हाँ हाँ, ठंड नहीं लगेगी ना?
अच्छा दे रहे बेटे, नहीं लगेगी।
कैप लेगा तो और पैसा लगेगा, कैप मत अभी <laughs> पैसा.
कैप आपके पास यही करो फिर, ऐसा है ना, इसका वाला ही।
ठीक है ठीक है, चलो धरू तो घातलं का? अंकल ऊपर छोड़ेंगे फिर से हमको लेने को आएंगे आप?
हाँ हाँ वही रहेगा घोड़ा, यही रहेगा तो इसका सनी और बॉबी है, सनी और बॉबी।
वही घोड़ा रहेगा. आपके घोड़े का नाम क्या है? अरे बाप रे, सनी,
कहाँ से आप?
महाराष्ट्र.
महाराष्ट्र। ओहो
चलो बैठू मैं इसके ऊपर.
चलो अरे
धर दोन मिनिटं धर फक्त. मोबाईल कुठे?
चल भाई
नशीब तरी बॅटरी फुल आहे आमच्या. आ!
नहीं नहीं कुछ नहीं करेगा।
तेरा हजार फूट वरती आलोय लाईफ मध्ये पहिल्यांदा.
आपका हो गया चौदह सौ, ठीक है।
आणि आता आम्ही चाललोय स्नो पॉइंट
हाँ हाँ
खाली मेरा नेटवर्क चलना चाहिए.
वरती.
वो नहीं चलेगा तो फिर ऊपर वाला ही देखेगा, क्या करना, बाद में दे देना, फ्री हो जाएगा, नहीं तो फ्री हो जाएगा और क्या लेकिन क्या।
अरे यार इतना दिलदार आदमी देखो, कितने दिलदार है अंकल. <laughs> नहीं नहीं फ्री नहीं, ऐसा तो नहीं करेंगे हम, आपका तो काम है ये, इतना ठंडी में हमको ऊपर लेके जा रहे हैं आप. अरे बाप रे मरा आता काय खरं नाही. परत घोड्यावर, ए घोड्यावरती चाललोय वरती रे.
चल मेरे को. घोड्याला थंडी नाही वाजत का करू तू?
कैप लेके जाओ बेटा, कैप।
हम्म.
बारिश पड़ेगी तो ड्रेस में तो कैप है नहीं।
है ना ड्रेस को
ये वाली थोड़ी जल्दी बदल के उड़ जाएगी।
दो कैप है मेरा, एक डोके में भी है. हाँ, एक जैकेट अंदर जॅकेट पे ना आंटी. कॅप घेऊन जा म्हणताय, पण कॅप आहे आमच्या दोघांपाशी. ऋतूपाशी पण ती कॅप आहे, काही विषय नाही. आमच्या कॅप आणल्या होत्या. ऋतू, तू राहिली ना कॅप. आम्हाला माहिती नव्हतं हो खरं म्हणजे की आम्हाला इथं असं आहे सगळं. अरे बाबा, घोड्याने शी केली.
तुम्हाला म्हणलं होतं ते घ्यायचं का तुम्ही?
जाऊ दे आता काय, आमचा सगळा विषयच खतरनाक झाला. जाऊ दे आता. आता ह्याच ड्रेसवरती आम्ही शूट करतो, कारण की आमचे ड्रेसेस वगैरे गाडीत, सॉरी, रूमवरतीच आहे.
जमलं तर मी हे वर्ष काढणार आहे.
हे म्हणते फोटोशूटसाठी मी काढणार आहे. हिला माहिती का कसं इथं वातावरण काय चाललं, काय परिस्थिती काय, आणि तुझं चाललं काय का?
पहिल्यांदाच येते काय.
गोड्या दगड पाय ना मोठे मोठे. अभी सुसु करेगी क्या?
नहीं नहीं.
क्योंकि वो कल हम उस घोड़े पे बैठे थे उधर कुफरी पे.
अच्छा.
क्या कुफरी बोलते ना उसको, क्या बोलते उधर है ना, दोनों घोड़े, एक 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 ने पेशाब किया, दूसरे ने भी पेशाब किया, एक ही जगह पे रुक के.
हाँ हाँ.
चला, भेटूया परत तुम्हाला पुढे जे काही होईल. खरंच खूप मजा येणार आहे ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला. अशाच प्रकारे आपल्या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या. भेटूया पुन्हा. च्या ऋतूला बर्फ दिसतोय. हे बघू शकता तुम्ही आमचा अवतार, डायरेक्ट विषय खोले.
पाऊस भिजलो आपण.
निघतंय का नाही? नाही निघत आहे?
काय
दूर निघतंय का तोंडातून?
निघते ना धूर धूर. <laughs>
बाबू, काय खरं नाही. इथं तर आम्ही आलोय आता.
बर्फ खुला खुला बर्फ आहे बर का, बर्फ आहे.
हा, बर्फ भेटलाय ऋतूला थोडासा आता.
चला ना.
आता पाऊस थांबला का?
आता मगाशी रील्स काढताना पाऊस पडत होता तरी पण तुम्ही म्हणले चला चला ना.
थांब, माझी टोपी वल्ली झाली तू तर ना मला आतमध्ये घालू दे.
चल.
तर आता इकडं आम्ही आमलेट पाव बनवायला लावलोय भाऊला. आमलेट पाव खाणार आहे इथं आम्ही मस्त पैकी. आणि आमलेट पाव खाल्ल्यानंतर बघू टेस्ट काय आहे. भाऊ तर डायरेक्ट उलट पालट करून राहिलाय. काय म्हणतो रे तू? या ठिकाणी आमलेट पाव बनवून राहिला भाऊ, शेकू राहिला बघा. हात लगेच.
आता बघू कोणाचं तयार केलं आम्हाला माहिती नाही, पण आता मस्त खायची इच्छा आली. एवढ्या भारी वातावरणात अंड खायलाच मजा येईल. काय म्हणते, काय म्हणते?
इथं तर भजे तर मिळणार नाहीत, भजे तर मिळणार नाहीत.
भजे तर मिळणार नाही, इथं तेल लय लागल.
ये पता बीच में मुक्का
गॅस बघा ना किती फास्ट चालू आहे. गॅस नाही, स्टो आहे, स्टो. रॉकेल टाकून स्टो चालू आहे. रॉकेल डाला इसमें, इसमें रॉकेल डाला है क्या?
केरोसिन,
इसमें क्या डाला है स्टोव में?
Kerosene, kerosene, मिट्टी का तेल।
kerosene, मिट्टी का तेल डाला इधर. <laughs> मिट्टी का तेल भी मिलता भाई इधर. काय करू तू आलंय? हा का भारी राव, मस्त वातावरणात मजा येऊ राहिली.
ना यार निकलवा होता।
खाणार तू फिरतो यापाशी.
लय गरम आहे.
अगं एवढ्या थंडीत काय चटका लागतोय? दाखवून तू कशी खाती, चटका लागतो नाही तुला? चटका लागला काय करणे चटका लाग. तुम्ही हालत बघू शकता ऋतूची बघा, इथे डायरेक्ट ना श्वास घ्यायला त्रास होतोय, श्वास हे ना त्रास होतोय भरपूर खतरनाक विषय.
पाणी द्या.
इथं काकडली डायरेक्ट. आणि तू बर्फात जर आली असती तर, बर्फात तर लय थंडी राहते म्हटले, लय हिशोबच नाही डायरेक्ट. बापरे बाप, काय खरं नाही.
ये है वो, ये है रतन टाटा, तुरंत
चला आता बर्फ खेळायचा आहे तर खेळावं लागणारच आहे. अवतार कसा दिसतोय सांगा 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 सांगा.
आता जास्त आला पाऊस, आता जास्त आला पाऊस.
आता इतक्या वेळ कमी होता म्हटलं, आता कमी झालाय तर जावा, पण आता परत जास्त आला म्हणजे आता थांबा. थांबायचं का मग? खेळायचं भरपूर, टपकन निघायचं.
का जायचं?
बर्फ नाही खेळायचं का?
वो देखो हमें मेरी
नाही खेळायचं. घरी गेलो ना आपण फ्रीजमध्ये आईस क्यूब ठेवू आणि ते फेकून मारू एकमेकाला.
मिक्सर मध्ये ग्राइंड करून
ग्राइंड करायचं, बुम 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 गोळा करायचा बर्फाचा, फेकून मारायचं. हा चला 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 चला
फोटो कशात काढायचे? मोबाईल
भाई भाई इधर ही मैं इधर है, आता पेमेंट देता नहीं तो निकालो इसमें से.
नहीं नहीं, ये आपका
हाँ ये हमारा आदमी है, <laughs> हमारा आदमी हो, ये भी हमारा आदमी हो गया अभी पैसे के लिए रुका.
हाँ
<laughs> ए चल, कमी झाला कमी झाला पाऊस कमी झालाय. ओ बाबू
तुमच्या वजनाने बर्फ.
ए हे हे.
तू तो आली बर्फात, लय मळका बर्फी.
<laughs> चिखल झालाय बर्फाचा,
बर्फाचा चिखल झाला का चिकन झालं?
चिखल झाला म्हणजे बर्फ.
चिखल. आता मी आहे ना ऋतूला बर्फ फेकून मारतो. अरे निघतच नाही. मी आता या दगडाने फोडतो.
भाई फिसलूंगा ऊपर जाके आराम से, डंडा ले लूं पहले।
या बघा, ए ए ए ए टपाक. ऋतू लागला का तुला बर्फ? बर्फ पडला माझा. मी परत येणार आहे मनालीला बर्फाच्या टायमिंगला, परत येणार मी. ही ऋतू सोडून चालली मला, मला सोडून चालली ऋतू. मी बर्फाच्या टायमिंगला परत येणार आहे, पण पण त्यावेळेस तुम्हाला सांगतो विषयच नाही. इथं एवढीच आता थंडी आहे म्हटलं. आ अरे फेकून मारते का मला? मला बर्फ फेकून मारते. निघतो का? निघतो आईच्या गावात. हा मला बर्फ मारते.
क्या कह रही है? हाँ फोन ना है,
ए हा
अभी रुक जाओ, हट जाओ बाबा, फोन ले लो।
आ बाप रे बाप.
सबकी एक साथ बनी हो, और सब एक साथ आएंगे, रुक जाओ।
जूते भी ठंडे हो गए।
हे बघा, हिने बर्फ मारला मला. होय, हातातलं कायला काढले ग्लोव्ह? ग्लोव्ह कायला काढले? तू येडपट आहे का?
ट्राय करायचा होता कसा असतो वर.
कसं असतो आपल्या घरातल्या बर्फावानीची. हा
बरं चला फोटो काढूया पटकन. त्याला बोलत का फोटो काढायला?
हिचा बर्फ बघा कुठं अटकला. बर्फ अटकला तुला ऋतू, बर्फ अटकला. थांब, अरे थांब, बर्फ अटकला जाईल आतमध्ये.
कम कम
हे बघ.
कम कम
नाही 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 अगं बाबू.
ये नन्नू
ए ऋतू, लय जोरात लागलं, लय जोरात लागलं. बर्फ नव्हता, दगड होता. हे बघ इकडे इकडे इकडे. सीने से लग जा मेरे.
आओ ना, कम आ, आगे को तो आओ।
हे बघ पडली, ही पडली बघा. तुला कळत नाही का हळूहळू यायचं?
अरे अरे जल्दी आओ, जल्दी जल्दी जल्दी, कम कम कम।
तुटतच नाही.
बाबा ही बर्फ कशी पण मारते बघा.
चलो चलो आगे बढ़ो आगे बढ़ो, बहुत है। उठाओ भाई उठा,
हम पे ना उठ रहा,
लाड़ो उठा दे।
वो पे ना उठे।
पीछे से हट जाओ, आप पीछे से हट जाओ।
ला
उठा नहीं जा रहा वापस।
हळूहळू. अरे बाबा हाँ हो गया चालू.
साफ कर दे कैमरा।
कॅमेरा गंदा दिख रहा
हाँ ब्लर आ रहा।
अभी.
हाँ हाँ
आता पोहोचलो आम्ही मनाली मध्ये. मनालीत नाही, रुतांग मध्ये आहे ना. कुठे ऋतू? हा या दिदीने आपला मोबाईल धरलाय बघा, यांनी मोबाईल धरलाय एकदम. <laughs> मोबाईल म्हणतो आपला गोप्रो धरलाय. खरंच खूप भारी वाटतंय. थोडासाच बर्फ भेटलाय. पुढच्या वेळेस आम्ही नक्की येऊ. मोठा ज्यावेळेस जास्त बर्फ पडेल असेल ना त्यावेळेस येणार आहे आणि लय मजा करणार आहे, विषयच नाही. रील्स वगैरे शूट केला आपण मस्त पैकी. आता आम्ही इथून डायरेक्ट फोटो वगैरे शूट करतो आणि जातो निघून. आता पुढं भेटूया परत, चला. तर मित्रांनो या भाऊंनी आम्हाला भरपूर सपोर्ट केला. इथं व्हिडिओ वगैरे शूट केले, फोटो वगैरे शूट केले आमचे. यांची पूर्ण फॅमिली आहे, यांच्या फॅमिलीचा व्हिडिओ टाकायला लागला तर Vlog में डाल दूं क्या आपका फुटेज?
My name is Yash and we are from New Delhi. हाँ बिल्कुल, कोई दिक्कत नहीं है, डाल दो बिल्कुल।
कुछ दिक्कत नहीं है ना?
लाइक सब्सक्राइब लाइक सब्सक्राइब फुल करेंगे।
ठीक है आंटी डाल देंगे फिर व्लॉग में, आप सब जन दिख जाएंगे.
व्लॉग में डाल दो,
मैं आपको लिंक शेयर कर दूंगा.
लिंक शेयर कर देना इसी नंबर पे, ठीक है?
ठीक है ठीक है ठीक है, चला bye bye.
ठीक है bro, tata.
<laughs> Bye bye aunty, bye करो एक बार.
अरे हम आ जाएंगे।
Bye bye, see you.
<laughs> चला आता आता निघालो आम्ही इथून. आमचा फोटो वगैरे झाला, व्हिडिओ वगैरे काढून झाला.
बर्फ का गोला बना के फेंक।
तर मित्रांनो हे बघा इथं दगड किती पडले बघा. बाबा बाबा एवढी दगड पडली, बाप रे बाप. अहो इथं लय अवघड विषय आहे बघा ना, कसे चिरलेले आहेत दगड, लय खतरनाक विषय. इथं पर रस्त्यापर्यंत दगड आलाय, बघू शकता तुम्ही. पण डोंगर कशी दिसते तुम्ही नक्की सांगा मला. मी तुम्हाला आहे ना आज व्ह्यू देतो मस्त पैकी. शेवटी ऋतूची आणि माझी सुद्धा इच्छा पूर्ण झाली बर्फ बघायची. ऋतू काय वाटतं?
खूप छान वाटतं बर्फ बघून.
फोटो बघायचे असेल तुम्हाला तर इन्स्टावरती पोस्ट केलेले, जाऊन तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता इथून आम्ही चाललोय परत आपण जिथून जिथून आम्हाला घेतलं होतं या दादांनी तिकडं, तिथं मग आमचा ड्रायव्हर येईल आम्हाला परत घ्यायला. मग त्याच्यानंतर आम्ही जाणार आमच्या रूमवरती. ठीक आहे,
इनके पास दे दो, आगे से बनाना है।
ये लो भाई.
क्या खोल के इसकी बना दे।
सही है ना?
हां
<laughs>
<laughs>
This वाले।